भारताच्या राजकारणात सतत काही ना काही चालू असतंच. आताही एक नवं वादळ उठलंय आणि त्याचं केंद्र बनलंय नॅशनल हेराल्ड, स्वातंत्र्य लढ्यातील तेजस्वी वारसा असलेलं एक वृत्तपत्र. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे अडोतीस मध्ये सुरू केलेलं हे वृत्तपत्र आता एका मोठ्या वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ईडीने दिल्लीच्या राऊत अव्हेन्यू कोर्टात congress च्या दिग्गज नेत्यांवर म्हणजेच soniya gandhi आणि Rahul gandhi यांच्यावर चार्जशीट दाखल केली. त्याच्यावर असा आरोप आहे की त्यांनी कोट्यावधींच्या मालमत्तांवर बेकायदेशीर ताबा मिळवण्यासाठी आर्थिक फसवणुकीचं जाळं विणलंय. दोन हजार चौदा मध्ये सुरू झालेली ही लढाई आता कायदेशीर आणि राजकीय युद्धात परिवर्तित झाली आहे. congress हे प्रकरण राजकीय सूडबुद्धीचं म्हणतं, तर भाजप याला भ्रष्टाचाराविरुद्धची कारवाई म्हणतं. आणि आता पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पुढील सुनावणी होईल, जिथे कोर्ट चार्जशीटवर निर्णय घेईल. तसंच स्वामी यांच्या तक्रारीवर दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी होणार आहे. हे प्रकरण अजून संपलेलं नाही. सोनिया आणि राहुल आपलं नाव साफ करतील की ईडीचे आरोप सिद्ध होतील, हे आपल्याला आता येत्या काळातच कळेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा.